मेळघाटच्या धारणी तहसील अंतर्गत शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मध्ये राहणारा श्यामलाल छोटेलाल मेटकर हा धारणी तहसील कार्यालयाचा श्रावणबाळ योजनेचा लाभार्थी आहे. मात्र गेल्या ऑगस्ट महिन्यापासून श्यामलाल मेटकर याचा लाभ त्याच्या बँक खात्यात जमा न झाल्यामुळे तो तहसील कार्यालयातील श्रावणबाळ विभागात गेला असता त्या ठिकाणी त्याला कुणीतरी मृत असल्याची माहिती श्यामलालने प्रसारमाध्यमांना दिली आहे. मात्र याबाबत शहानिशा केली असता श्रावणबाळ विभागातील कारकून अधिकारी प्रशांत साळुंके यांनी माहिती दिली की श्यामलाल मेटकर हे श्रावणबाळ योजनेतील नियमात बसत नाही, त्यांचे वय नियमानुसार कमी आहे. गंभीर बाब अशी की श्यामलाल मेटकर यांच्या आधार कार्डवर त्यांचे वय आज रोजी त्र्याहत्तर वर्ष पूर्ण झाले असून श्रावणबाळ विभागातील अधिकाऱ्यांना तो पासष्ट वर्ष वयापेक्षा कमी असा वाटतो. हे विचार करण्यासारखा व तपासाचा एक भाग आहे. तसेच विभागाने दिलेल्या माहितीनुसार ही चूक तलाठ्याच्या अहवालानुसार झाली असावी.
आत्ताच पेपरमध्ये न्यूज आली की बुवा श्याम छोटेलाल मेटकर हे मयत दाखवलेले येत आहेत, पण हे त्यांना मयत नाही दाखवलेलं आहे. सन दोन हजार वीसच्या सूक्ष्म तपासणी अहवालामध्ये तलाठ्यांकडनं अहवाल आले होते, तिच्यात त्यांना त्यांचं वय कमी असल्याकारणाने त्यांना अपात्र दाखवण्यात आलं होतं. परंतु त्यांनी तसा अर्ज केला ऑफिसला एप्रिल महिन्यामध्ये, त्यानंतर त्यांना माहे जून जूनपासून अनुदान चालू करण्यात आलेले आहे. त्यांना जुलै दोन हजार एकवीस ऑगस्ट दोन हजार एकवीसचे अनुदान P M A P F M S प्रणालीद्वारे त्यांच्या खात्यात प्राप्त झालेले आहेत व पुढील अनुदाने त्यांना आता यापुढे रेग्युलर चालू करण्यात आलेले आहे.
लाभार्थ्याचं
नियमानुसार श्रावणबाळ योजनेसाठी वय पासष्ट वर्षावरील पाहिजे.
आहे तर मग
त्यांच्या आधार कार्डवरती वय सर त्यांचं त्र्याहत्तर वर्ष वय दर्शवलेलं आहे.
त्र्याहत्तर आहे. हो.
नाही, त्याच्याबद्दल सर हे तलाठ्यांचा अहवाल.
नाही, तुम्ही म्हणत आहे ना तलाठ्यांनी अहवाल दिलाय, तर त्यांनी कोणत्या अनुषंगाने ते त्यांना वय कमी दाखवण्यात आलं?
हो, नाही, त्याबद्दल आम्ही चौकशी करून आपणास कळवतो सर. मग हो,
अच्छा, म्हणजे हा जो अहवाल आहे तलाठ्यांनी दिलाय त्या अनुषंगाने त्यांचा लाभ थांबवण्यात आला.
थांबवण्यात आलेला आहे, फक्त बंद नाही करण्यात आलेला आहे, थांबवण्यात आलेला आहे त्यांचा लाभ.
म्हणजे प्राथमिक स्वरूपात त्याच्यात अ, तलाठी जबाबदार आहे.
नाही, आता आपण बघू त्याच्यामध्ये अहवाल बघितल्यानंतर मी तुम्हाला सांगू शकतो.
दरवर्षी श्रावणबाळ विभाग तलाठ्याच्या अहवालानुसार लाभार्थ्यांच्या यादीमध्ये सुधारणा करीत असतो. आता ही चूक नेमकी कुणाची आणि याला जबाबदार कोण याचा तपास वरिष्ठ प्रशासनाने करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी श्यामलाल मेटकर यांनी केली आहे. तसेच त्याला शासन नियमानुसार श्रावणबाळ योजनेचा लाभ देण्याची गरज आहे.
यानी दो हज़ार बीस में पाँचवें महीने में तीन हज़ार रुपये उन्होंने डाले। उसके बाद में मैं यानी आठवें महीने जब शुरू हुआ तो मैंने बोला आठवें महीने में पैसे नहीं आए होंगे, तो अपन नौवें महीने से मैंने जाना चालू किया तहसील में। तो वहाँ के कर्मचारी जो थे वो बोले हम अगले महीने में डाल रहे हैं। ऐसा करते करते उन्होंने अभी तक के हमको यहाँ तक के लटका के रखे।
अभी आपको उन्होंने बताया कि अ, ये मैयत वाली बात, ये कैसा पता चला?
मैयत वाली बात हमको इसलिए पता चली कि वो मेरे साथ में राजकुमार पटेल के अनिल भाई हमारे साथ में जाते थे, वो श्रावण बाड़ का काम करते वो, तो उन्होंने जैसा वो देखे उधर फाइल पे जो वहाँ पे जो रहता उनका नायक तहसीलदार साहब, उन्होंने उनको बताया तो उन्होंने बोला वो चेक करने लगा वो तुम्हारे ऑनलाइन के उसको, तो बोले उस पर मृत्यु घोषित किया गया है।
आपसे क्या मांग है आपकी आप उनसे?
उनसे मांग वही है जो अपना जो मिलता वही होना अपने को क्या है। हाँ, जिंदा तो है ही।
हाँ, उनको बोलना चाहेंगे ना आप?
हाँ वाह।
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.